रेड्या माळ्या सीताला या कल्ला पवळ्या सीताला आणि पाठी राख्या संताला या बाळ ब्रह्मचारीला आणि संत शिरोमणी व अण्णा बघा महाराज आणि महाराजांच्या चरणाला या वंदन मी करून आणि हळ्या मारी कुणाला हाक मारी कुणाला
नाही तुम्ही बाहेर या.
आणि माझ्या कुळा स्वामीला वनकाशी लिंगाला
नमस्कार करा.
आणि सुरवंतीच्या बाळाला मायवाच्या बंधूला आणि कमवाईच्या पतीला या तानवीरू देवाला आणि हाळमतच्या गुरुला रेवणया सीताला रेवणया सीताला या सिद्ध माळी रायाला आणि देवा पांडुरंगाला या साऱ्या साधू संताला आणि कलियुगा संताला या संत बाळू मामाला आणि चरण त्यांचं वंदून या पाया त्यांच्या पडून जातो माझ्या या मार्गाला वे, जातो माझ्या या वाटेला वे, लाट सारख्या पुण्य बघा पुण्य बघा या नगरीला वे.
चैतन्य
आणि कोल्हापूर जिल्ह्याला कोल्हापूर जिल्ह्याला
जिल्ह्याला शिरोळ तालुका, शिरोळ या तालुका.
तालुक्याच्या या बाजूला वे लाट बघा या गावाला वे, तालुक्याच्या या बाजूला वे लाट बघा या गावाला वे. आणि कोण होत राईत कोण होत राईत सुबराव खोतव सुबराव खोतव
गाड्या
हिराबाई त्या माऊली नवे, हिराबाई त्या माऊली नवे, संसार होता या करीत वे, संसार होता या करीत वे. आपण गुरुजींच्या दारात आल्या ठिकाणी आपण एक छोटी छोटीशी कवन या अण्णा महाराजावरती केले, ते ओवी आपण गाऊन धावायचे या ठिकाणी.
हा. आणि त्याची सुरुवात कशी असायला या तरी जाग्याला?
जसं बरका कोल्हापूर जिल्ह्यातील बरका शिरोळ बरका तालुका त्याच वेळेला तालुक्याच्या बाजूला या पुण्यनगरीला म्हणजे या लाट बरका गावाला त्याच वेळेला लाट गावामध्ये सुबराव खोत
होय. काय लागलं होतं घडायला?
इकडचं होत नाही इथं उभा की
हे बरका धनगराच्या कुळीला त्या ठिकाणी आणि त्यांच्या
होय.
समजत नाही का काय?
जोडीची राणी ही बरका हिरा माऊली त्या ठिकाणी.
असं उभा की आणि इकडं पण करता येते असं इथे येते
आणि काय लागलं होतं करायला?
जसं या धनगर कुळाला त्या ठिकाणी त्या दोघांचं सुखाचं संसार सुरू होत बरका त्याच वेळेला.
एका
आणि पुढे काय लागलं होतं घडायला?
जसं बरका सुबराव खोत गुरुजी त्या ठिकाणी शाळेमध्ये शाळा शिकत होत बरका त्याच वेळेला शाळा शिकवायला जात होत या ठिकाणी जोडीची राणी ही बरका हिरा माऊली होती या ठिकाणी.
शाळा लागलं होतं शिकवायला. हा. होय.
त्या दोघांचं सुखाचं संसार होत. ती पतिव्रता माऊली होती, ती सत्वशील होती या ठिकाणी.
होय.
देवावरती जर बरका निश्चिम भक्ती होत त्या ठिकाणी आपला बरका घरचा देव खंडोबा होता त्याच वेळेला.
होय होय.
तुळशीची पूजा लागली होती करायला, ती पतिव्रता सत्वशील होती बरका त्याच वेळेला.
आणि पुढे काय लागलं होतं घडायला?
संसार सुखाचं होतं या ठिकाणी.
हा.
त्यांचं शेतीवाडी होतं, जनावर होतं, पण शाळेत गुरुजी होतं, शाळा शिकवत होतं सुबराव खोत गुरुजी त्या ठिकाणी.
असं नीतीच नियम चालू होत या तरी जाग्याला.
सर्व बरका सुखी होत, पण त्या त्यांच्या बरका पोटाला पुत्र संतान नव्हते त्याच वेळेला.
कोड लागलं होतं पडायला.
या वाड्या बघा
बघा वेळाला
या वाड्या त्या टायमाला कोड पडलं कोणाला, कोड पडलं कोणाला. अरे त्यांच्या या बघा भावकीत, त्यांच्या या बघा भावकीत मुलगा झाला होता, मुलगा झाला होता.
शेजाऱ्यांच्या आयानव, शेजाऱ्यांच्या बायानव, बोलते बोलते.
काही होत काही होत माने ना
माने कोई दीवाना, माने कोई दीवाना, चढ़ गया ऊपर रे दरिया के लोटन कबूतर रे.
माने ना दर्या के लोटन कबूतर. जसं ह्या सुब्राव खोत गुरुजीचं आणि ह्या हिरा माऊलीचं सुखाचं संसार होतं, सर्व सुखी होतं, पण त्यांच्या पोटाला पुत्र संतान अजून झालेलं नव्हतं त्या ठिकाणी.
हा. होय.
पुत्र संतान नव्हतं, पण त्यांच्याच भावकीत त्यांच्या शेजारी त्या ठिकाणी मुलगा झालेला होता त्या ठिकाणी.
होय.
त्यांच्या भावकीमध्ये मुलगा झाल्यानंतर शेजाऱ्यांच्या आया बाया त्या भावकीत जाऊन काय सांगत होतं या ठिकाणी, का तुला मुलगा झालाय, तुझ्या घरवाड्यात बारसा आहे त्या ठिकाणी, पण त्या हिराबाईला एवढं तू मूल धावू नकोस त्या ठिकाणी.
काय लागलो तू बोलायला? हा. असं निंदा लागलं होतं करायला त्या तरी जागाला.
जसं बरं का मूल जाऊ नको म्हणताना त्या ठिकाणी त्या शेजाऱ्यानं बाईनं त्या ठिकाणी त्यांच्या भावकीत मुलगा झालं होतं. हिराबाईला आणि गुरुजीला मोठा आनंद झालं, पण भावकीत मुलगा झाला होता हे दावायचं नाही असं त्यांच्या कानावर पडलं त्या ठिकाणी.
होय.
शेजाऱ्यांचं ऐकून ते मूल दाखवत नव्हती त्या ठिकाणी.
होय.
एवढं ऐकून कोडं पडलं बरं का त्या हिराबाई बरं का माऊलीला त्याच वेळेला.
आणि विचार लागली होती मना देण्याच करायला.
गोष्ट लागलं काळजाला लागायला त्या ठिकाणी, वाईट वाटलं, अश्रू गाळत होती या ठिकाणी.
होय.
पती भगवंताला सांगत होती, आपल्या भावकीत आपला आपल्या मूल दाखवत नाही या ठिकाणी, हे गोष्ट आपण कुणाला सांगावं, कुणाला बोलावं या ठिकाणी.
होय. आणि विचार लागली होती करायला त्या तरी जागाला.
विचार करून त्या ठिकाणी बरं का सुब्राव खोत गुरुजी समजूत काढत होता आपल्या राणी बरं का त्याच वेळेला.
बोलायला वे बोलायला लागला, सांगायला वे सांगायला लागला. आणि सुबराव वे खोत बघा गुरुजी, सुबराव वे खोत बघा गुरुजी.
आणि आपल्या राणीला आपल्या राणीच समजूत वया समजूत काढते.
राणीचा बघा आपल्या राणीला
आणि पातीवंता वया पतीवंता माऊलीच नेम कसं वया नेम कसं चालत.
त्या पतीवर माऊलीने कसं होत
आणि आपल्या दारात या बघा आपल्या दारात गोर गरीब या बघा गोर गरीब.
आपल्या दारात गोर गरीब
आणि आलं तर वया बघा भोजन वाढणार,
बघा आले तर भोजन हो.
वया बघा भोजन वाढणार. जसं भावकीत मुलबाळ दाखवलं या ठिकाणी तिला वाईट वाटत होतं. सुभराव खोत गुरुजी हे समजूत काढत होते या ठिकाणी. जसं समजूत काढत असताना त्या ठिकाणी त्याला ही सतवसी नवरेखा माऊली होती हिराबाई नवरेखा. त्याच वेळेला गोर गरिबांना अन्नदान करत होते या ठिकाणी.
होय
आपल्या दारात आपल्या घरात जर कोण आलं तर आग्रह करून भोजन वाढत होते या ठिकाणी.
होय
प्रत्येकाला आग्रह करायचं, प्रत्येकाला प्रेमानं वाढायचं. तिचं दान करण्याचा हात वर होत या ठिकाणी.
होय
दान करण्याचा हात वर का वर होत या ठिकाणी. असं दिवस काढत असताना बरे का त्याच वेळेला
पुढे काय लागलं होतं घडायला?
एके दिवशी बरे का तिला लागलं होतं स्वप्न बरे का पडायला. त्याच वेळेला
कसलं स्वप्न पडलं या तरी जाग्याला?
गुरुजींच्या राणीला ह्या हिरा माऊलीला स्वप्न पडलं त्या ठिकाणी.
होय.
स्वप्नात दोन पुरुष आलेलं होते या ठिकाणी. ते पुरुष कसा होता?
कसं होत?
पांढरा धोतर नेसलेला, पांढरा शर्ट घातलेला आणि पांढरी टोपी घातलेला एक पुरुष दारात आलेला होता त्या ठिकाणी.
होय.
आणि दुसरा पुरुष कसा होता?
कसं लागलं होतं दिसायला?
पिवळं शर्ट घातलेला, धोतर नेसला, फेट बांधलेला, कपाळाला भंडारा घेऊन तो दारात दोन पुरुष आलेलं होतं त्या ठिकाणी.
असं स्वप्न लागलं होतं पडायला त्या तरी जाग्याला.
तिच्या स्वप्नात हे दोन बरका पुरुष आलं आणि लागलं होतं काय बोलायला त्या ठिकाणी.
होय. काय लागलं होतं बोलायला?
हे घर आपलं आहे, ह्या घराच्या भोवतानी आपण आपणच हे भिंत बांधलं पाहिजे या ठिकाणी.
असं स्वप्नात लागलं होतं बोलायला.
जसं बरं का भिंत पाय भिंत पाहिजे घराला बांधायला त्या ठिकाणी. हे स्वप्नात येऊन दोन बरं का पुरुष सांगत होते त्याच वेळेला हे स्वप्न पडलं आणि हिराबाईनं जाग झाली त्या ठिकाणी.
होय होय.
जाग झाले आणि पती भगवंताला उठून बोलत होती या ठिकाणी.
काय लागली होती बोलायला?
देवादी देवा पती भगवंता, मला आता एक स्वप्न पडलं त्या ठिकाणी.
हा. होय.
माझ्या स्वप्नात दोन पुरुष आलेलं होतं, हे घर आपलं आहे, ह्या घराचं भिंत बांधलं पाहिजे असं मला स्वप्न पडलं त्या ठिकाणी.
एवढं ऐकून काय लागलं होतं बोलायला?
सुबराव खोत गुरुजी म्हणतोय त्या ठिकाणी, तू ध्यास घेतल्यास तुझ्या मनात काय वाटेल ते येतंय, तुझ्या मनात तू काढून टाक या ठिकाणी.
हा. होय. होय होय.
असं बरं का स्वप्न पडलेलं काय खरं असतंय काय त्याच वेळेला
असं समजूत लागलं होतं करायला.
असंच गुरुजीने समजूत काढला त्या ठिकाणी.
हा.
समजूत काढल्यानंतर पुढे बरं का त्याच बरं का वेळेला
काय लागलं होतं करायला? त्याच बघा आता वेळेला, त्याच बघा टायमाला,
वेळेला त्याच बघा टायमाला पतिव्रता माझ्या या माऊलीने
पतिवरता माऊलीने
माऊलीने आणि पंचबघा मुखायाचा परमेश्वर,
पंचबघा मकायाचा परमेश्वर,
परमेश्वर साधुयाच्या बघा रूपात
साधुवयाच्या रूपात
आणि आला कुठं बघा निघून लाटे बघा गावाला, उभ्या बघा या गल्लीला, उभ्या
उभ्या गल्लीला
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, ईश्वर अल्लाह तेरे नाम.
राघव राजा राम, तेरे नाम सबको सन्मति दे भगवान.
काय झालं त्या ठिकाणी?
हा.
त्या पतिव्रता माऊलीचं आणि सुबराव खोत गुरुजींचं सुखाचं सारं संसार सुरू होतं या ठिकाणी.
होय.
संसार सुरू असताना संसाराच्या मार्गामध्ये पंचमुखाचा परमेश्वर तिचं भाव भक्ती बघण्यासाठी एक साधूचं रूप धारण केला त्या ठिकाणी.
होय.
आणि तू साधू होऊन त्या लाट सारख्या गावाला येऊन उभ्या आडव्या गल्लीला भिक्षा मागत मागत गावाच्या बाहेर त्यांचं खोतांचं घर त्या ठिकाणी, त्यांच्या घरी गेला साधूच्या रूपामध्ये त्या ठिकाणी.
हा. होय.
माई भिक्षा वाढ माझ्या पदराला त्या ठिकाणी.
असं देव लागलं होतं बोलायला.
भिक्षा मागत असताना त्या माऊलीनं भिक्षा वाढत होती या ठिकाणी.
हा.
त्याला साधू बोलतोय, त्या घर वाड्यात जीवन जायचं माझं इच्छा झालं या ठिकाणी.
असं लागलं होतं बोलायला.
त्यावेळेला त्या हिराबाई माऊलीनं, त्या सत्वशील माऊलीनं पंचपक्वान भोजन वाढले त्या ठिकाणी.
हा.
आग्रह करून भोजन वाढले. त्याला साधू काय बोलतोय त्या ठिकाणी,
साधू काय लागला होता बोलायला?
बाई मला भिक्षा वाढल्याचे, तुझ्याजवळ एक ढब्बू पैसे, म्हणजे जुन्या काळातलं पैसे होतं, नव्या पैसे असं आधीली चावली असल, मला एक ढबू पैसे तुझ्या जवळ काढून दे या ठिकाणी.
हा. हा. होय. असं देव लागलं होतं बोलायला.
तो साधुरूपी भगवंत बोलत होता हिरा माऊलीला त्या ठिकाणी.
होय.
हिरा माऊलीनं ढबू पैसे साधूला काढून दिली. तो साधू काय केला, एका पुडीत ते पैसे बांधला, म्हणजे त्या कागदात घालून ते पुडी बांधला त्या ठिकाणी.
हा. होय.
पैशाचं एक पुडी बांधला आणि ज्वारीचं एक पुडी बांधला त्या ठिकाणी.
आणि साधू रूपी देव काय लागला होता करायला?
जसं तिच्या ब्रेका दारात राहून त्या ठिकाणी घरात ते दोन पुड्या टाकला ब्रेका त्याच वेळेला.
होय.
जसं टाकल्यानंतर
पुढे काय लागलं होतं करायला?
ते दोन पुड्या चालत येत होत त्या साधूकडे त्या ठिकाणी, त्या माऊलीकंड साधूकडे चालत येत असताना त्या ठिकाणी
हा. एवढ्या नेत्रांना लागली होती बघायला.
धन्य धन्य वाटलं तिच्या जीवाला त्या ठिकाणी. थोर संत या ठिकाणी, थोर देव म्हणून त्या भगवंताचं चरण धरली. भगवंता काय आहे सार तुझंच खेळ त्या ठिकाणी, असे या भगवंताच्या चरणाला वंदन केली.
होय.
असणारा देवरूपी भगवंत साधू बोलतोय, हे तुझ्या इथं उकुरंड्या दोन झाड आहे त्या ठिकाणी.
हा.
आता ते झाड आहेत, ते झाड त्या काळातलं आहे त्या ठिकाणी.
होय.
हे झाड एवढं कधी कोण तुम्ही तोडायचं नाही या ठिकाणी.
असं साधू लागला होता बोलायला.
इथं एक बरका सत्पुरुष जन्माला येणार आहे, त्याचे कीर्ती फार वाढणार आहे बरका त्याच वेळेला.
असं देवानं आशीर्वाद लागला होता द्यायला.
त्या भगवंतानं आशीर्वाद दिला, देव निघून गेला त्या ठिकाणी.
हा. आणि पुढे काय लागलं होतं घडायला?
इकडे बरका खोतांच्या बरका कुळीला हिरा माऊलीला दिवस गेलं बरका त्याच वेळेला.
होय.
दिवस गेल्यानंतर
काय लागलं होतं घडायला?
दिवसा पाठीमागे दिवस लोटत होत बरका त्याच वेळेला.
आणि एवढ्या बघा वेळेला,
बघा वेळेला एवढा बघा टायमाला आणि हिराबाई बघा माऊलीनं,
एवढ्या बघा हिराबाई बघा माऊली
आणि पोटीशी त्या राहिले, पोटीशी त्या राहिले.
राहिले राहिले लोटत महिने होत भरत नत लोटत
दिवस होत लोटत, महिने होत भरत, दिवस वया बघा लोटत, महिने होत भरत.
महिने होत भरत.
आणि पाच वया बघा महिने
महिने भरले, बघा भरले.
महिने वया बघा. काय झालं त्या ठिकाणी, जसं या हिरा माऊलीला दिवस गेले त्या ठिकाणी पोटीशी राहिल्यानंतर ती पती भगवंताला सांगत होती, नाथ जसं बरं का ते दोन बरं का जे पुरुष आपल्या स्वप्नात आलं होतं, मला असं वाटतंय हे कल्लेश्वर भगवान असावा, पांढरा शर्टवाला आणि पिवळा शर्टवाला होता तो बिरोबा.
हा. होय. हा.
बिरोबा आणि कल्लेश्वर स्वप्नात येऊन आपल्याला सांगितलं त्या ठिकाणी.
होय.
असे खात्री झाली त्या भगवंताचे त्या ठिकाणी. खात्री झाल्यानंतर बरं का हिराबाई माऊलीला दिवसा पाठीमागे दिवस लोटत होत, महिन्या पाठीमागे महिने लागले बरं का लोटायला. त्याच वेळेला
आणि पाच महिने लागलं होत भरायला.
त्याप्रमाणे सहा महिने सात महिने झाले त्या ठिकाणी.
हा.
नऊ महिने नऊ दिवस झाल्यानंतर कल्लाप्पा नावाचा पहिला मुलगा जन्माला आला त्या ठिकाणी.
होय.
कारण कल्लेश्वराचं नाव कल्लाप्पाचं नाव दिलं त्या ठिकाणी.
होय.
जसं या कल्लाप्पाला दिवस बरं का वाढत होत बरं का त्याच वेळेला
आणि पुढे काय लागलं होतं घडायला?
त्याचप्रमाणे दुसऱ्यांदा पोटीशी राहिली त्या ठिकाणी.
हा.
दिवसा पाठीमागे दिवस लोटत होत, महिन्या पाठीमागे महिने लोटत होत या ठिकाणी.
आणि देवानं देता झाला त्या तरी जाग्याला.
सुंदरा माऊली बरं का दुसऱ्यांदा बरं का त्याच वेळेला पोटीशी राहिलेली होती. त्याच वेळेला
आणि महिने लागले होते भरायला.
जसं नऊ महिने नऊ दिवस भरले त्या ठिकाणी.
होय.
एकोणीसशे तेहतीस सालाला त्या ठिकाणी एक मुलगा हिरा जन्माला आला धनगराच्या कुळाला त्या ठिकाणी.
होय. होय.
एकोणीसशे तेहतीस सालामध्ये अण्णांचं जन्म झाले त्या ठिकाणी.
आणि उजेड लागलं होतं घरवाड्याला पडायला.
आनंदी आनंद झाले सुबराव खोत गुरुजीला ब्रेका. त्याच वेळेला गावामध्ये पेढ वाटला त्या ठिकाणी.
होय.
बाराव्या दिवशी बारशाचा आरास त्या ठिकाणी.
हा.
बारशाचा आरास गावाला सारं निमंत्रण दिला आणि लागला होता घरात पाळणा बांधायला त्या ठिकाणी.
होय.
घरात घरात पाळणा बांधल्यानंतर ज्या शेजाऱ्यांच्या बाया नावं ठेवत होत्या, एक शास्त्र सांगतंय निंदकाचे घर असावे शेजारी.
काय लागलं होतं घडायला? होय. निंदा करणारा.
निंदा करणारा आपल्या जवळ असला तर आपण चांगलं वागतो,
होय.
कष्टाला फळ असते त्या ठिकाणी.
हा.
त्याप्रमाणे ज्या शेजाऱ्यांच्या आया बाया गोळा झाल्या आणि बरं का जसं सोन्याचं पाळणा बांधलं होतं, रेशमी दोरा बांधलं त्या ठिकाणी.
आणि नाव काय लागलं होतं ठेवायला?
जसं बरं का आवडीनं त्या ठिकाणी अण्णा असं नाव ठेवलं बरं का त्याच वेळेला बाराव्या दिवसामध्ये अन्नदान ठेवलं, वस्त्रदान ठेवलं आणि लागलं होतं पाळणा कसं गायला त्या ठिकाणी.
होय.
पूर्वीच्या मावल्या पण पाळणा घात होत्या, आपण पण एक पाळणा गायचं. छोटीशी गुरुजी आपण कवन केलंय. आता नवीन सुरुवात आहे, अण्णांचं चरित्र आपण वाढवायचं आहे, पण उगाच तुमच्यासाठी छंदिक म्हणून आपण घेतलंय. अण्णांचं एक थोडकं कसं गा पाळणा गायचं असतात.
धनगराना राखल मेंढी कुणब्यान बांधल पेंडी बाळाला झोका देतो पाळणा रंगीत तान्याला झोका देतो पाळणा रंगीत. साईना संगीत साईना संगीत बाळाला झोका देतो हलत डुलत तान्याला झोका देतो हलत डुलत. कुंभाराने घातलं विटा गवंड्याने ठेवलं विटा बाळाला झोका देतो पाळणा रंगीत तान्याला झोका देतो पाळणा रंगीत. साईना संगीत साईना संगीत बाळाला झोका देतो हलत डुलत तान्याला झोका देतो हलत डुलत. आणि मुंजो मुंजो पाट झाली कोंबड्यानं भांग दिली बाळाला झोका देतो पाळणा रंगीत तान्याला झोका देतो हलत डुलत. सुंबरान मांडल सुंबरान राखल माझ्या डिंबाऱ्या मारता पडोला मारता पडोला जागा कर देवीला.
आदिमाया शक्तीला लकशील्या देवीला दोन्ही हात जोडून रसा घेतो मागून. कुंभारानं ठेवला मी खांबळ्याच्या गादीला, आणि खांबळ्याच्या गादीला या भंडाऱ्याच्या राशीला. हर हर महादेवा विश्वनाथ शंकरा. ते गाड्यान जातात. हे गाडी जरा घेऊन जाऊ. ती गाडी घेऊन जातो. ह्या गाडीवर जात आणले की आणि
गुरु.
तिथे जाऊ.